जालन्यामध्ये शेवग्याच्या शेंगा महाग झाल्या आहेत. मागील काही दिवसांपासून जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. त्याचा परिणाम भाजीपाल्यावर झालाय. सर्वच भाज्या महागल्या आहेत. सध्या बाजारात पाहायला गेलं तर कांदा, लसूण आणि शेवगा यांसह इतर भाजीपालाही महाग झालाय. शेवग्याच्या शेंगा तर मटणापेक्षाही महाग झाल्यानं बाजारपेठातून शेवग्याच्या शेंगाच गायब झाल्या आहेत. लसणाचे दर देखील चारशे रुपयांच्या पार गेलेत. भाजीपाल्याचे दर गगनाला भिडलेत, त्यामुळे ग्राहकांचं बजेटही कोलमडलंय.
ताई, मला सांगा, तुम्ही भाजीपाल्याचा व्यवसाय करताय, आजपर्यंत शेवगाचे भाव काय होते आणि आज काय भाव चालू आहे?
आज शेवगा शंभर रुपये पावशेर आहे, मार्केटला मिळत नाही.
त्याच्याबरोबर अजून कशा कशाचे भाव वाढले?
आणि लसणाचे, कांदा, साऱ्या माळव्याचे भाव वाढले सध्या.
मग ते चारशे ते आठशे रुपये भाव चाललाय, आता गिऱ्हाईक घेतंय का तेवढं?
नाही घेत गिराईक, कमीच भावात मागते, दहा आणि पंधराच मागते. तिथं मार्केटला सगळे माल ऐंशी रुपये, सत्तर रुपये किलो जाग्यावर आहे. माल तिथून भेटत नाही, पण इथं गिराईक खूप स्वस्त मागते.
तुमच्या व्यवसायावर काय परिणाम झालाय का त्याचा?
हा, खूप परिणाम झाला. पैसे होत नाही, काहीच नाही.
काय नाव तुमचं?
संगीता जमदडे.
अं, दादा, मला सांगा, तुम्ही काय भाजीपाला खरेदी केला?
मी कारले घेतले.
अच्छा, आणि काय भाव भेटले ते?
आज वीस रुपये पावशेर.
भाजीपाल्याचे भाव काय वाटतात तुम्हाला, वाढले का कमी झाले?
वाढले.
आता तुमचं बजेट काय म्हणतो?
बजेटमध्ये आता सगळी महागाई झाली ना. भाजीपाल्याला पाचशे रुपये सुद्धा पुरत नाही, थैलीभर बाजार येत नाही भाजीपाल्यामध्ये.
शेवगाचे शेंगाचे भाव वाढले तुम्हाला?
हो, लय वाढले.
आठशे रुपये भाव झाले.
हो.
तुम्ही खाताय का?
आता गण खावाटतं पण पैसे कोण खावाटत नाही ना.
कांदे पण वाढले.
कांदे वाढले.
लसणाचे भाव आठ चारशे रुपये झाले.
साडेतीनशे चारशे रुपये किलो आहे.
मग आता तुम्ही करताय का, म्हणजे खा खाण्यात चाललंय का?
खा खाऊ वाटतं पण मनी नाही ना जवळ. मनी असलं की मग खाऊ वाटतं काही बी माणसाला.
मग आता कडधान्य खा, कडधान्यावर जोर चाललाय.
घरच्या घरीच. घर भगवान शेळके, रेवगाव.
काय नाव तुमचं? रविवार. दादा, मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करताय?
वीस वर्षापासून करतो.
वीस वर्षात तुम्ही एवढे शेवगा शेंगाचे भाव कधी पाहिले का?
नाही ना, आठशे रुपये किलो जाग्यावर चालले. आता इथं काय गाव?
आता आजचा काय भाव आलाय?
आठशे रुपये किलो चालला ना.
आजचा भाव बरं, मग
हा, तर ते येईनच नाही ना, आलाच नाही तर हे थोड्याफार आणतात लोक, तर आठशे रुपये किलो विकायला लागला मार्केटला. आम्ही काय भाव विकाव त्याला? गिराईक घेईन का?
घेताय का?
नाही घेत ना गिराईक.
मग आता मग एवढं भाव आहे, मग आता आणल्यानंतर सुद्धा तुमच्या अंगावर पडायचं.
नाही, मग ते इकले तर बरं आहे, नाही तर मग अंगावर तर पडणार सर.
त्याच्याबरोबर आता कुठल्या ब- व- भाजीपाल्याचे भाव वाढले?
लसणाचा भाव वाढला, लसण चालला च- साडेतीन साडेतीन हजार रुपये, तर शंभर रुपये पावशेर तर इथंच विकणं लागतो आम्हाला.
अजून कसे वाढले?
अनेक अं, दोडके वाढलेले, भेंडी भेंडी सारच जादा वाढली. भेंडी भेंडी साठ रुपये किलो जाग्यावर चालली, इथं आम्ही वीस रुपये पावशेर विकतो. आलू वाढलेले चाळीस रुपये किलो, शिवरात्रीपासून आलू चाळीस रुपये किलो चालू आहे. कांदे चालू आहे पन्नास साठ पन्नास साठ.
तर सगळ्या भाव भाजीपाल्याचे सगळे भाव गगनाला भेट.
टमाटे हा हा हो.
आता
फक्त मेथी पालक ते स्वस्त आहे, कोथिंबीर सस्ती आहे. आता वांगे बी वाढन दोन तीन दिवसात. आता सट आहे तर वांगे बी वाढन, वीस रुपये तीस रुपये चालून होऊन जाईल वांगे.
आता हे वातावरण बदलतंय, याचा काय प- परिणाम होतोय का धंद्यावर?
परिणाम तर झालेलाच आहे सर, मालच येईल नाही ना. माल आला तर भाव येतो.
गिऱ्हाईक काय म्हणते?
गिराईक तर बिलकुल दिसणारच नाही आता, पहिल्यासारखी नाही.
काय नाव तुमचं?
रमेश नागोजी वानखेडे.